काय प्रॉब्लेम होता?
या गाडी, हे गाडी चालू होत नाही, बंद केली की चालू नाही होत, धक्का गाडी आहे.
मला काय म्हणायचं आहे, तुम्हाला जर वेळ होत असेल, तुमची गाडी जर नादुरुस्त असली तर तुम्ही विद्यार्थिनीची पर्यायी व्यवस्था करत नाही का तुमचं आता तुम्ही पाहू शकता, आपण आज महागाव तालुक्यातील शिरपुली या गावामध्ये आहोत.
हा. हा, नाही, पर्याय.
मानव विकासची जी बस आहे, जवळपास रात्रीचे 7:30 वाजले आहे. शाळा सुटली 5 वाजता आणि मानव विकासची बस विद्यार्थिनीला घेऊन आली रात्री 7 वाजता. काही विद्यार्थिनी आपल्या सोबत आहेत. बाई, शाळा किती वाजता सुटली तुझी?
5 वाजता.
तुझी शाळा किती वेळ वाट पाहिली तुम्ही गाडीची?
5 वाजता. 8 वाजता.
8 वाजेपर्यंत. हे किती वेळा झाला असं तुमच्यासोबत?
3 वेळा.
ठीक आहे.
त्या शाळेला, जिल्हा परिषद फुलसावंगी शाळेला जेव्हापर्यंत जशी गाडी चालू झाली त्यावेळेस महिन्यातून 2-4 खेप गाडी अशी फेल पडत राहते आणि मुली कवा कवा 8 वाजता येत होता, कवा 7:30 वाजता येत होता. आज दरवर्षी या साहेबाला फोन लावला तर गाडी फेल पडली, गाडी फेल पडली, टाइम येते. जेव्हा टायमावर होते तेव्हा दुसऱ्या गावाचे नाव सांगते, तर ह्या गावाला गेली, त्या गावाला गेली. या गाडीला कमीत कमी मॅडम उटी आहे का गाव? या उटी गावामुळे बी जर असं उशीर व्हायला. हा,
या गाडीच्या वाहक आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याशी सुद्धा चर्चा करणार आहोत. आम्ही पाहतो की आता शिरपुली आणि राहूरच्या विद्यार्थ्यांसमोर हा दुसरा प्रसंग आहे. विद्यार्थिनी आहेत, त्यांच्या सुरक्षेची काळजी तुमच्या डिपार्टमेंटला नाही का? काय सांगतो?
डिपार्टमेंटला काळजी आहे म्हणूनच आम्हाला त्यांनी पाठवलेलं आहे. आणि ऍक्च्युली ती गाडी भामला फेल आहे, फेल असल्यामुळे हे गाडी चालू होत नाही, बंद केली की चालू नाही होत, धक्का गाडी आहे.
या गाडीला काय प्रॉब्लेम होता? मला काय म्हणायचं आहे, तुम्हाला जर वेळ होत असेल, तुमची गाडी जर नादुरुस्त असली तर तुम्ही विद्यार्थिनीची पर्यायी व्यवस्था करत नाही का तुमचं आगार?
हा, हा, नाही, पर्यायी व्यवस्थेसाठी, हो, पर्यायी व्यवस्थेसाठीच आम्ही आलो ना. आमची संपलेली ड्युटी, आमची 7ला संपली, तरी पण आम्ही, हा, आम्ही मुलींना सोडायला आलो, आम्हाला सांगल्या.
हो, पर्यायी व्यवस्था तुमच्या मार्फत देण्यात आली. नक्कीच तुम्ही पाहू शकता, एकीकडे सरकारकडे कडून सांगण्यात येते की बेटी बचाव बेटी पढाव, परंतु महागाव तालुक्यातील शिरपुली राहूर परिसरातील विद्यार्थ्यांना मानव विकासच्या बस अंतर्गत अतिशय हालाकीचा सामना करावा लागत आहे. ही बस जवळपास फेल असल्यामुळे आज रात्री 8 वाजता ही विद्यार्थिनी घेऊन आलेली आहे आणि हे विद्यार्थिनी जे आहेत ते जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जी फुलसावंगीची आहे त्या शाळेमध्ये थांबल्या होत्या. आणि एकीकडे जर पाहायला गेलं तर विद्यार्थिनीच्या सुरक्षेचा जे प्रश्न आहे अशा माध्यमातून ऐरणीवर आल्याचा दिसत आहे. marathi9 news साठी सचिन उबाळे, महागाव.